नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि बघू शकताय पूजा मांडलेली आहे मी. छान छान अशी पूजा मांडलेली आहे. ओ ओके, अजून म्हणजे चालूच आहे. जरा म्हटलं एक व्हिडिओ काढा. आज काय फळांनाच महत्त्व असतं, फळ पाने फुले. कशी मांडली पूजा, छान आहे ना? आज पहिला गुरुवार आणि 5 गुरुवार आलेले आहेत मार्गशीर्ष महिन्यातले ह्या वर्षी. बघू शकताय मस्त अशी पूजा मांडून झालेली आहे. कुणा कुणाचे असतात उपवास? मी म्हणजे हा मार्गशीर्ष महिन्यातला उपवास ना मी लग्नाच्या अगोदरपासून धरते. खूप वर्ष झालं धरते उपवास आणि छान वाटतं, मन शांत राहतं आपलं. पूर्ण दिवस जातो कामात, पूजा आवरणे, रांगोळी काढणे, घर आवरणे, छान वाटतं, फ्रेश वाटतं मस्त. छानपैकी अशी पूजा मांडलेली आहे आणि मस्त असं शांत मनानं आवरून देवीजवळ बसलेली आहे. खूप खूप म्हणजे खूप बायका धरतात हा उपवास, खूप धरतात उपवास आणि आहे तसं महत्त्वाचं आहे देवीचं. हे बघू शकताय मस्तपैकी <laughs> डायनिंग टेबलवर मांडलेलं आहे, पूजा मांडणी केलेली आहे. असं होतं ना, पूर्वेला तोंड होते आणि छान असतं पूर्वेला तोंड झालेलं, म्हणून अशी मांडलेली आहे. कशी आहे छानपैकी आता मस्त. काय करणार आहे माहिती आहे का? पनीर पनीर करणार आहे. मस्त मसाला पण आणलेला आहे उपास सोडायला. आज उपास आहे ना, उपास सोडायला पनीर करणार आहे. आणि अशी मस्तपैकी मांडून झालेली आहे पूजा. रांगोळी पण बाहेर काढलेली आहे, छान छान काढली रांगोळी पण. कसं दिसते?
मी छान अशी दारात रांगोळी काढलेली आहे. हे तोरण आजच लावलेलं आहे मस्त गणपती दरवाजावर. हे तोरण आहे आज आणि मस्त इथं गणपती इथंच छान दारात काढलेली आहे रांगोळी. छान आहे ना? गणपती कसं वाटतं दारात मेन डोरवर. चला, अंधार पडतो ना, दार बंद आहे. इकडे असं एक दार आहे, ते हे बंद होतं म्हणून अंधार पडत होता. बघू शकता, हे फुल बघू शकता. सगळ्या कुंडीत आहेत फुलं. आणि आपली तिकडे सूर्यास्त व्हायला लागलेला आहे त्या बाजूला. फुलं छान आहेत ना? गुलाब तर बघू शकते, कलर पांढरा आहे, लाल आहे. कशी वाटली रांगोळी? आणि हे आपली लक्ष्मीची पूजा मस्तपैकी. <laughs> चला, बाहेर ते देवी म्हणजे रांगोळी काढल्यापासून ते पूजा कशी मांडली हे दाखवलं. छान आहे ना? चला, इसी बात पे जय लक्ष्मी माता. सगळ्यांना सुखी ठेव, पण सुरुवात आमच्यापासून करा. <laughs> सगळे सुखी राहा.
धन्यवाद.